नमस्कार, मी भगवान वानखेडे. आपण पाहताय पंढरपुरातील सर्वात पहिले YouTube news channel Pandharpur live. Pandharpur नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये दणदणीत विजयी झालेल्या नूतन नगराध्यक्षा प्रणिताताई भालके यांनी आज आपल्या पदाचा पदभार स्वीकारलाय. यापूर्वी प्रणिताताई भालके यांनी पंढरपूर येथील श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिराच्या समोरील महाद्वारामध्ये असलेल्या श्री संत नामदेव महाराजांच्या समाधीचं पूजन केलं, श्री विठ्ठलाचे आणि सर्व संतांचे आशीर्वाद घेतले आणि यानंतर तीर्थक्षेत्र विकास आघाडीच्या सर्व नगरसेवकांच्या सोबत श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर ते पंढरपूर नगर परिषदेपर्यंत वाजत गाजत त्या आल्या. पंढरपूर नगर परिषदेच्या सभागृहामध्ये येताच त्यांनी थोर समाजसेवकांचं त्यांना अभिवादन केलं. यानंतर स्वर्गीय आमदार भारत नाना भालके यांच्या प्रतिमेचं पूजन केलं, त्यांनाही अभिवादन केलं आणि यानंतर त्यांचा सत्कार मुख्याधिकारी रोकडे यांनी केलं आणि यानंतर प्रणिताताई भालके यांनी आपला पदभार स्वीकारला. नगराध्यक्ष पदाचा पदभार स्वीकारल्यानंतर पंढरपूरमधील मीडियाशी त्यांनी संवाद साधला. यावेळी त्यांनी प्रकर्षानं आणि ठणकावून सांगितलं की ज्या विश्वासानं पंढरपूरमधील जनतेनं मला निवडून दिले त्या पंढरपूरच्या जनतेचं मी सर्वप्रथम आभार व्यक्त करते आणि त्यांनी दिलेल्या विश्वासाला पात्र होण्यासाठी आणि पंढरपूरमधील विविध विकास कामं पूर्ण करण्यासाठी आमच्या तीर्थक्षेत्र विकास आघाडीच्या नगरसेवकांच्या सोबतच विरोधी गटातील जे नगरसेवक आहेत यांना सोबत घेऊन कोणतंही राजकारण न करता राजकारण विरहित असं कार्य पंढरपूर नगर परिषदेचा कारभार करताना मी करणार आहे असं त्यांनी स्पष्टपणे सांगितलंय. आणि याचबरोबर पत्रकारांनी विचारलेल्या विविध प्रश्नांना त्यांनी समर्पक अशी उत्तरही दिलीत. बघा नेमकी प्रणिताताई भालके यांची ही पहिली प्रतिक्रिया काय आहे ती.
प्रथमतः मी सर्व पंढरपूरकरांचं, तमाम मायबाप जनतेचं मनापासून आभार व्यक्त करते की तुमच्या सगळ्यांच्या सहकार्यानं, तुमच्या सर्वांच्या आशीर्वादानं आणि तुमच्या सर्वांचा माझ्यावर जो आमच्या सर्व तीर्थक्षेत्र विकास आघाडीच्या वरती जो विश्वास होता त्याच्यामुळे आज आम्ही इथं आहोत. प्रथमतः मी सर्व पंढरपूरकरांचा आभार व्यक्त करते.
काय आव्हान आहे? तुम्ही नगराध्यक्ष म्हणून पदभार स्वीकारलेला आहे. पंढरपूरच्या समस्या तुम्हाला माहिती आहेत. कोणत्या आता सुरुवात करणार आहात?
ज्याप्रमाणे आम्ही आमचा अजेंडा जाहीर केला होता त्याप्रमाणे धूळमुक्त पंढरपूर, खड्डेमुक्त पंढरपूर तसंच स्वच्छतेच्या बाबतीत आम्ही हे प्रथम जे हे मुद्दे आम्ही प्रचारात घेतले होते त्या मुद्द्यावर भर देऊन शहराच्या सर्वांगीण विकासाच्या दृष्टिकोनातून धुळीच्या बाबतीत असू द्या, रस्त्यावरील खड्ड्याच्या बाबतीत असू द्या, तसंच स्वच्छतेच्या बाबतीत असू द्या आणि सर्व समस्या सोडवण्याच्या आम्ही सध्या सुरुवात केलेली आहे ऑलरेडी.
तुमच्या आघाडीचे नगरसेवकांची संख्या कमी आहे, काय चॅलेंज वाटतं का, काय आव्हान वाटतंय का काम करताना?
नाही, मला आव्हान वगैरे काही वाटत नाही, कारण मी माझ्या विजयाच्या त्याच दिवशी सांगितलेलं आहे की माझे तर माझे आहेत, समोरून आलेले सुद्धा आपलेच आहेत. सर्वांना सामावून घेऊन शहराच्या विकासासाठी, इथल्या लोकांच्या सर्वांगीण विकासासाठी आम्ही काम करणार आहोत. कुठलाही गट तट पक्ष पार्टी बाजूला ठेवून लोकांच्या समस्या ज्या आहेत त्या सोडवण्याच्या प्रयत्नातून आपल्या शहराच्या, आपल्या तालुक्याच्या सर्वांगीण विकासाच्या दृष्टिकोनातून काम करत असताना माझ्याकडून कोणाच्याही बाबतीत कसलाही दुजाभाव होणार नाही. प्रत्येक नागरिकापर्यंत पोहोचून, सर्वसामान्य जनतेपर्यंत पोहोचून त्यांच्या ज्या समस्या आहेत, त्या ज्या अडीअडचणी आहेत त्या सोडवण्याच्या प्रयत्नात मी करत असताना माझ्यासोबत सर्वच्या सर्व 36 जण असतील असा शब्द आहे.
पंढरपूरचा विकास करण्यासाठी कोणत्या राजकीय पक्षामध्ये प्रवेश करायचं काय नियोजन आहे का? सध्या केंद्रात राज्यात भाजपचं सरकार आहे, भाजपमध्ये जाचाल अशी एक चर्चा आहे.
नाही, आता तर तसं काही
शिंदे गटामध्ये.
नाही, असं काही नाहीये. सर्वसामान्य मायबाप जनतेने मला इथं बसवलेलं आहे. सर्वसामान्य मायबाप जनतेला विचारात घेऊन येणाऱ्या काळामध्ये जो काही निर्णय असेल तो त्यांच्या विश्वासाला घेऊनच करणार आहोत. सध्या तर असं काही आमचं हे नाहीये. सध्या पहिल्यांदा जे काम स्वतःच्या अंगावर घेतलेले आहेत ते सर्वांना घेऊन, सोबत घेऊन पहिला पूर्ण करायचे आहे.
जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका चालू झालेल्या आहेत, त्याच्यासाठी भालके कुटुंबियाची भूमिका इथून पुढच्या काळामध्ये काय राहणार?
सगळ्यांना समावेशक असं घेऊन, सर्वांना सोबत घेऊनच इथून पुढच्या काळात जिल्हा परिषद असू द्या, पंचायत समिती असू द्या, तालुक्याच्या जिल्ह्याच्या सर्वांगीण विकासाच्या दृष्टिकोनातून भालके कुटुंब निर्णय घेईल.